तर राम राम मंडळी, आपण चाललो होतो मिरच्याची धुरी घ्यायला द्यायला. जाता जाता गाईला भाकरी चारली. दूरदृष्टी ठेवली तर तुम्हाला आमची आई दिसू शकते गाईला घास चारताना. तर नियोजन असं होतं, आमच्या गड्यानं भाकरी घेतली होती त्यांना चारायला, जी की त्याला चारायची होती, पण त्याला उतरू न देता मी आईला पाठवलं. असा खेळ झाला. असं काही वेगळं तुम्हाला सांगायला नको, माणसात प्रकार आहेत तेवढंच ह्याच्यात पण प्रकार आहेत. आणि आता सीझन चालू झाल्यामुळे ह्याच्यावर डोळा होता. आमच्या आईनं विचारले की इकडं बघितली दुसरीकडं आणि घेतली तिसरीकडं. मैदान मोकळं झालं ती आणि टीव्ही समोरच्या रुमान मोबाईल मधला हात खूप व्यस्त झाला ती चालायचं. आता ह्या ठिकाणावर आलो तर हे तिसरं ठिकाण होतं. फायनली हिता आईने फिक्स केली आणि मग विषयानुसार सगळा धुळा उडवून टाकला. सगळ्यांना रक्ताच्या उलट्या झाल्याच होत्या, झाल्यातच जमा होत्या. बाहेर आलोय आणि तोंड गप ठेवून घराकडे गेलोय असा विषय झालाय का? ते तर पहिले झालंच पाहिजे. आईनं इथं ह्याला सांगितलं होतं, ग्लास जर फोडलास तर इथं भांडी घासायला ठेवणार, म्हणून गड्याची उंची कमी पडत असल्यामुळे गड्यानं उभं राहूनच शेर धरला होता. असो, भेटू उद्या तर.